महाशिवरात्री निमित्तानं नवापूर शहरातील प्रसिद्ध श्री नागेश्वर महादेव मंदिरात श्री हनुमान चालीसा भजन संध्या, श्री पवनपुत्र सेवाभावी संस्थेचा धार्मिक उपक्रम. नवापूर शहरातील प्रसिद्ध श्री नागेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 14 फेब्रुवारी 2026 शनिवारी पहाटे 4 वाजल्यापासून श्री नागेश्वर महादेव मंदिरात महारुद्र अभिषेक करत संध्याकाळी श्री नागेश्वर महादेवाची आरती करून श्री पवनपुत्र सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी यांनी व श्री राम भक्तांनी भजन संध्येत अत्यंत सुरेख सुरात श्री हनुमान चालीसा पठन व भजन म्हणत परिसर भक्तिमय केला होता. यावेळी 6 वर्ष वयाच्या चिरंजीव शिवाय सिंग प्राणोत्सव सिंग सूर्यवंशी यांनी महापंडित रावण रचित अखंड शिवतांडव स्तोत्र गात उपस्थित भक्तांना मंत्रमुग्ध केलं होतं. श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्टतर्फे शनिवारी श्री हनुमान दादांचा वार असल्यानं तसेच महाशिवरात्री पर्व दोन्हींचा संगम साधून भक्तिमय श्री हनुमान चालीसा स्तवन, श्री हनुमान दादा भक्तिभावाचं दर्शन घडवलं होतं. श्री पवनपुत्र सेवाभावी संस्थेनं या प्रसंगी देशभक्तीपर देखावा सादर करून देशाप्रती नागरिकांमध्ये देशप्रेम जागवत जनजागृती केली. श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट पदाधिकारी, श्री पवनपुत्र सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, लहान लहान सदस्य, ज्येष्ठ नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.